मुलीच्या आईवडिलांची मनाची घालमेल. रिया आणि रोहनच्या अॅनिव्हर्सरीच्या दिवशीच त्यांच्या मुलीचा जन्म झाला. त्यामुळे दोघेही खूप खुश होते. पण लोकांना हे खुपत होतं. पाहायला येणारा बाळाचं कौतुक करण्याऐवजी रियाला म्हणू लागले, मुलगी झाली होय, म्हणजे परत एक चान्स घ्यावाच लागेल आणि होऊ दे बहिणीला भाऊ. अजून तर डिलिव्हरीनंतर डिस्चार्जही मिळाला नव्हता आणि लोकांची बडबड ऐकून तिला राग अनावर व्हायला लागला. परंतु ती शांत ऐकून घेत होती. नंतर रक्षाबंधनाच्या दिवशी चुलत बहीण भावंड जमली की रियाच्या चिमुकलीला बघून सर्व म्हणायचे, आता स्वरा मोठी झाली आहे, तिला एक छानसा छोटा भाऊ पण आण लवकर. मग स्वरा पण आईला हट्टाने म्हणायची, ए आई, आपण कधी आणायचं बाळ? मला पण छोटा भाऊ हवा आहे. तिचं बोलणं ऐकून रियाला आजूबाजूच्या नासमज लोकांची कीव यायची. छोट्याशा लेकराच्या मनात दुसऱ्याच्या बोललेल्या गोष्टी लगेच पोचतात. मग ती स्वराला समजवायची, अगं देवबापाला वाटलं की देईन आपल्याला छोटंसं बाळ. आणि तो विषय ती टाळायची. परत 4 वर्षांनी रियाला दुसरी मुलगीच झाली. तेव्हा नातेवाईक आणि शेजारच्यांनी नकळतपणे कुजबूज सुरू केली, म्हणजे आता यांच्या वंशाला दिवा नाही. हे बोलणं कानावर पडताच रियाला खूप वाईट वाटायचं. लोकांना मुली काय जड वाटतात का? मुलगी आणि मुलगा यात खरंच भेदभाव राहिला आहे का? असे अनेक प्रश्न तिला पडायचे. पण या गोष्टींवर वाद तरी कोणाशी घालणार म्हणून ती शांत राहायची. स्वरा आणि सृष्टीवर रियाने उत्तम संस्कार केले. कुठल्याही कामात माणसाने कमी असू नये असा विचार ठेवत तिने दोन्ही मुलींना शिक्षणाबरोबरच घरकामात देखील तरबेज केलं होतं. मुलींचे शिक्षण त्याचबरोबर बँकांचे व्यवहार, आर्थिक व्यवहार सांभाळण्यासाठी सक्षम केलं होतं. स्वरा आता उच्चशिक्षित होऊन मोठ्या कंपनीत नोकरी करत होती, तर सृष्टी कॉलेज करत होती. आई-वडिलांनी आपल्यासाठी आयुष्यभर किती खस्ता खाल्लेल्या याची जाणीव ठेवत मुली आई-वडिलांची तितकीच प्रेमाने काळजी घेत होत्या. अशातच स्वराच्या कंपनीत असलेल्या अनुजने तिला प्रपोज केलं. तिलाही तो मनापासून आवडत होता, परंतु घरच्यांच्या संमतीशिवाय ती कुठलाही निर्णय घेणार नव्हती. त्यामुळे तिने या विषयावर बाबांशी चर्चा करून तुला सांगते असं सांगितलं. रविवारची सुट्टी होती तेव्हा स्वराने आई-बाबांचा मूड पाहून अनुजबद्दल सांगितले. अनुजचे शिक्षण, नोकरी दोन्हीही उत्तम असल्याने, शिवाय अनुज स्वराचा मित्र असल्याने खरंतर नकार देण्याचं कुठलंही कारण नव्हतं. अनुजनेही त्याच्या घरी स्वराबद्दल सांगितलं होतं. पण त्याच्या आईला काही पटत नव्हतं. तिचं म्हणणं होतं की मुलीला भाऊ नाही, एक तरी भाऊ पाहिजे होता. पण अनुजच्या हट्टापायी आई तयार झाली. त्यानंतर लगेच बोलणे करायचं ठरलं. दोघांच्याही सुट्टीच्या दिवशी रीतसर कांदेपोह्यांचा कार्यक्रम ठरला. स्वरा सुंदर निळ्या रंगाच्या पैठणी नेसून त्यावर सोन्याची चैन, हातात निळ्या रंगाच्या मॅचिंग बांगड्या, कानातले, नाजूक टॉप आणि ओठांवर हलक्या रंगाची लिपस्टिक लावून छानपणे तयार झाली होती. आईने केलेल्या पोह्यांचा घरभर घमघमाट सुटला होता. बाबांनी देखील घरातील आवराआवर करून कामात नेहमीप्रमाणे हातभार लावला होता. अनुजच्या गाडीचा आवाज येताच बाबा दारात गेले. पाहुणे मंडळींना आदराने आत आणत बाबा गप्पा मारत होते. आज त्यांच्या लेकीला लग्नासाठी म्हणून पहिल्यांदाच कोणीतरी असं पाहायला आलं होतं. त्यात अनुज आणि स्वरा एकमेकांना ओळखत असल्याने स्वराच्या मनावर फारसं दडपण नव्हतं.
ते नेहमीप्रमाणेच बिनधास्त घरात वावरत होती. अनुजच्या आई घरात येताच स्वरा त्यांना म्हणाली, या ना आत्या, कशा आहात तुम्ही? परंतु ज्या मुलीला बघायला आलो आहोत तिने असं लगेच बाहेर येणं, बोलणं अनुजच्या आईला काही पटलं नाही. ठीक आहे असं म्हणत त्यांनी तोंड फिरवलं. स्वराच्या आईला लगेच लक्षात आलं. तिने स्वराला खुणावत स्वयंपाकघरात पाठवलं. थोड्या वेळाने इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यानंतर स्वरा कांदे पोहे घेऊन आली. अनुज मुळातच मित्र असल्याने अनुज आणि स्वराच्या मध्ये गप्पा सुरू होत्या. पण त्यांच्या गप्पांकडे अनुजची आई मात्र बारकाईने लक्ष देत होती. खेळीमेळीच्या वातावरणात वाढलेल्या स्वराला अनुज आपल्याला बघायला आला आहे त्यामुळे छान वाटत होतं. परंतु ही अनुजची मैत्रीण आहे त्यामुळे आपल्या मानापानामध्ये कमतरता राहणार या विचाराने अनुजची आई मात्र मनातल्या मनात विचार करत होती. अनुज आणि स्वरा एकमेकांना पसंत आहे. आता आपण पुढची बोलणी करूयात असं म्हणत अनुजच्या आईने विषयाला हात घातला. अनुजच्या बाबांकडे मुहूर्ताच्या तारखांचा कागद सरकावत त्या म्हणाल्या, या तारखा दाखवा त्यांना, त्यातली एखाद्या सुट्टीच्या दिवसाची तारीख पाहून साखरपुडा उरकून घेऊयात. सगळ्यांच्या संमतीने 4 फेब्रुवारी ही तारीख निश्चित करण्यात आली. त्यानंतर अनुजच्या घरचे निघून गेले. मात्र अनुजची आई तोऱ्यामध्येच होती. साखरपुड्याच्या आधी 8 दिवस आम्हाला कार्यालयातच साखरपुडा करून हवा आहे अशी त्यांची मागणी होती. मुलीच्या लग्नासाठी तसेही बऱ्यापैकी सेव्हिंग करून ठेवल्याने तिच्या बाबांनीही लगेच होकार दर्शवला. त्यानंतर आम्हाला साखरपुड्यासाठीही जेवणात आमच्या अपेक्षेप्रमाणे मेनू हवा आहे. आम्ही आमच्या मुलीच्या लग्नात सगळ्या प्रकारचे जेवण ठेवले होते असं सांगत सासूबाईंच्या मागण्या वाढू लागल्या. हुंडा पद्धत बंद झाली तरीही आज देखील मुलीच्या आईवडिलांना लुटण्याचे अनेक प्रकार आजही समाजात घडताना दिसतात. फक्त ते उघडकीस येत नाही एवढंच. आमच्या मुलाला तुम्ही काही नाही घातलं तरी चालेल. जे काही दागिने घालायचे आहेत ते सारे तुमच्याच मुलीला घाला असं सांगत आमच्या लग्नामध्ये प्रत्येक नातेवाईकांनी मुलींना 20 तोळ्याच्या वर सोनं घातलेलं आहे असं सांगताना नकळतपणे त्यांनी आपली अपेक्षा बोलून दाखवली होती. 20 तोळे सोनं? अरे बापरे, कसं शक्य आहे? स्वरा अनुजला ऑफिसमध्येच म्हणाली. अनुज, माझ्यासाठी माझे बाबा 20 तोळे सोनं नक्कीच कसंही करून देतील, पण खरं सांग, या साऱ्याची गरज आहे का? आधीच माझ्या आईबाबांनी माझ्या शिक्षणासाठी खूप खर्च केला आहे. आम्हा दोघींना लहानाचं मोठं करताना कशाचीही कमतरता ठेवली नाही, यापुढेही ठेवणार नाहीत. पण मुलीच्या वडिलांनी नमतं घ्यावं तरी किती? तिच्या मनाची घालमेल बघून अनुज स्वराला म्हणाला, तू काळजी करू नकोस, मी आईला समजावतो. त्यामुळे तिला थोडा धीर आला. त्याने घरी जाऊन आईला समजावलं, उगाच तू चालीरीती वाढवत चालली आहेस. स्वरा शिकलेली मुलगी आहे. तिच्या शिक्षणासाठी तिच्या आईवडिलांनी खूप खर्च केला आहे आणि लग्नानंतरही ती नोकरी करणार आहे. त्यामुळे तिला हवे असलेले दागिने ती स्वतःच्या पैशात लग्नानंतरही विकत घेऊ शकते की.
आणि आपल्याकडे कुठल्याही गोष्टीची कमी नाही. मग तुझा हा अट्टहास का? त्याच्या बोलण्यावर आई नाराज होत म्हणाली, अरे तुझ्या बहिणीला आपण लग्नात सगळं केलं होतं, मग माझ्या सुनेने पण सगळं आणावं. तेवढंच चार बायकांमध्ये माझी मान ताठ राहील आणि तू आमचा एकुलता एक मुलगा आहेस. आम्हाला तुझ्या लग्नाची खूप हौस आहे आणि गावाकडची लोकं, तुझी मित्रमंडळी, नातेवाईक, कितीतरी ओळखीपाळखीतले लोकं येतील लग्नाला. त्यांच्यासमोर आमची मान खाली जायला नको, म्हणून हा आटापिटा चालला आहे. असं म्हणत अनुजच्या आईने थोडा आवाज चढवला. वातावरण फारच तापू लागल्याने अनुजने शांतच बसणं पसंत केलं. दुसऱ्या दिवशी अनुजच्या आईने स्वराच्या वडिलांना फोन करून सुनावलं, तुम्हाला 20 तोळे सोनं जमत नसेल तर मला सांगायचं होतं. लग्नाआधी जावयाचे कान भरणे तुम्हाला योग्य वाटतं का? या प्रश्नावर स्वराचे बाबा निशब्द झाले. अहो विनबाई, पण मी अनुजला काही सांगितलं नाही. उलट आजच मी बँकेत जाऊन पैशांची जुळवाजुळव करून दागिने करायला टाकणार होतो. हे ऐकल्यावर अनुजच्या आईने थोडा सूर बदलला. अहो आता तुम्हीच सांगा, या मुलांना कुठे काय कळतं? त्यांना वाटतं आमचं शिक्षण म्हणजेच आमचा दागिना. पण आता लग्नात 1000-1200 लोक येणार, त्यांना काय खोटे दागिने घातलेली सून दाखवायची का आम्ही? साखरपुडा थाटामाटात पार पडला. त्यानंतर लग्नाची तारीख देखील काढली. पण लग्नासाठी होणारा खर्च बघून स्वराची चिडचिड होत होती. घरात पाहुणे मंडळी जमली होती. अनुज आणि स्वराने लग्नासाठी 2 आठवडे आधीच सुट्टी घेतली होती. लग्नाला 8 दिवस बाकी असतानाच अनुजची आई अचानक स्वराच्या घरी आली. लग्नात झाल झेंडा प्रकार असतो हे तुम्हाला माहिती आहे ना? मी माझ्या लेकीला भांडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू दिल्या होत्या. तुम्ही घेतल्यात ना? नाहीतर चार लोकांमध्ये कुठे तोंड दाखवायला आम्हाला जागा राहणार नाही. असं म्हणत मुलीच्या सगळ्या संसाराच्या लागणाऱ्या वस्तू आंदण म्हणून द्यायची प्रथा आहे, असं सांगत आणखी एक खर्चात भर त्यांनी टाकली. हे ऐकून स्वराच्या आईवडील धास्तावले होते. विहीणबाईंच्या मागण्या काही संपत नव्हत्या. परंतु ते सर्व स्वरापासून लपवत होते, कारण तिला समजलं तर ती लग्नाला उभीच राहणार नाही याची खात्री त्यांना होती. लग्नाचा दिवस उजाडला. स्वरा खूपच सुंदर दिसत होती. चित्रपटातील अभिनेत्रीपेक्षा स्वरा कणभरही कमी नव्हती. सर्वजण मंगल कार्यालयामध्ये जाण्यासाठी निघाले. तिने आईबाबांना आणि जमलेल्या वयस्कर मंडळींना नमस्कार केला. गाडीत बसताना पुन्हा एकदा तिने नजर वळवून घराकडे पाहताना आता मात्र तिला अश्रू अनावर झाले होते. झालझेंडा म्हणून देण्यात आलेला सगळा रुखवत आणि भांडी मंगल कार्यालयाच्या कोपऱ्यात अगदी दिमाखात सजली होती. स्वराचं तिकडे लक्ष गेलं. तिने आईला हळूच विचारलं, आई हे काय आहे? ही भांडी कधी आणली आणि कशासाठी? अगं ही प्रथा आहे. तुम्हा मुलींना काही माहिती नसतं, त्यामुळे तू तिकडे लक्ष देऊ नकोस, असं म्हणत आईने पटकन विषय बदलला. अनुज मंगल कार्यालयाच्या दारात येताच त्याचे पाय धुण्यासाठी तिची आई गेली. लग्नातील विधी चालू असतानाच हे असं का, ते तसं का म्हणत अनेक कुरापती उकरून काढण्याचा प्रकार त्यांचा सतत चालू होता.
नवरा नवरीचे फोटो सेशन चालू असताना सर्व मंडळीला स्टेजवर आळीपाळीने बोलवण्यात येत होतं. परंतु तोरात असणाऱ्या सासूबाई मात्र स्टेजवर जाण्यासाठी तयारच नव्हत्या. शेवटी अनुजने स्वतः खाली उतरून आईला आग्रह करून फोटो काढून घेण्यासाठी स्टेजवर नेलं. गृहप्रवेश करून स्वरा अनुजच्या घरी आली. दुसऱ्या दिवशी देवदर्शनाला जाऊन सत्यनारायणाची पूजा आयोजित करण्यात आली होती. त्या दिवशीही तिच्या सासूबाईंचं दागिन्यांवर अगदी बारीक लक्ष होतं. कितीदा तरी त्यांनी जवळून हातात घेऊन दागिने पाहिले होते. या आजकालच्या मुलींना काय असले नाजूक डिझाईन आवडतात कोण जाणे, असं म्हणत त्या विचित्र नजर टाकत होत्या. नंतर महिनाभराने स्वराचे आईवडील सहज तिला भेटायला आले. अनुजची आई भलत्याच विषयाकडे वळली. हळूहळू विषय निघताच, हो आपल्याही घरी खेळतीलच की लवकर नातवंडं. आमच्याकडे सुनेचं बाळंतपण माहेरी होतात, असं म्हणून सुनेच्या बाळंतपणाचा खर्च आणि जबाबदारी दोन्हीही झटकून त्या क्षणात मोकळ्या झाल्या. लग्नानंतर 5-6 महिन्यांनी स्वरा गरोदर राहिली. मात्र आमच्याकडे डोहाळे जेवण करण्याची पद्धत नाही असं म्हणत सर्रासपणे तुमच्याकडे पद्धत असेल तर तुम्ही खुशाल करा, असं म्हणत अनुजच्या आईने तो विषय सहजपणे टाळला होता. मग त्यानंतर डोहाळे जेवण, डिलिव्हरीचा खर्च या सगळ्यांचाच खर्च तिच्या बाबांनीच केला. सुशिक्षित म्हणून घेणाऱ्या आणि लपून छपून हुंड्यासाठी आसुसलेल्या अशा कितीतरी प्रवृत्ती अजूनही समाजात बुरखे पांघरून वावरताना दिसतात. मग लवकरच अनुजच्या आईचा असा हव्यास असणारा स्वभाव पाहून स्वराने मात्र दर महिना तिचा निम्मा पगार माहेरी देण्याची अट सासरच्या लोकांसमोर ठेवली. त्यावरून घरात अनेक वादविवाद झाले. परंतु स्वरा तिच्या मतावर ठाम असल्याने, त्यात अनुजचीही तिला पूर्णपणे साथ असल्याने सासूबाईंपुढे काहीच पर्याय उरला नव्हता. हुंडा घेणारा आणि देणारा दोन्हीही गुन्हेगार असतात. टाळी एका हाताने वाजत नसते. परंतु आपल्या पोटचा गोळा दुसऱ्याच्या स्वाधीन केलेला असताना त्याच्याकडून पैसे, दागिने, वस्तू उकळताना या अशा प्रवृत्तीने माणुसकी कुठेतरी गहाण टाकलेली असते. कदाचित वरमाई म्हणून मान मिळवण्याच्या नादात सुनेचे, मुलाचे आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये याची थोडीतरी जाण प्रत्येक स्त्रीने ठेवणं आवश्यक आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.